खुली करण्यासाठी आंदोलन होतं. हे पहिलं आंदोलन नाही, यापूर्वी सुद्धा भाजपने असे आंदोलन केली होती.
यापूर्वी झालं नाही. साधारणतः कोरोना कोरोनाचा प्रादुर्भाव हा आपल्या राज्यामध्ये फार काही कमी झाला असं चित्र अजूनही तुम्ही आम्ही त्या ठिकाणी पाहत नाही. काही दोन तीन दिवसामध्ये काही थोडाफार फरक त्या ठिकाणी पडला असेल, परंतु निश्चितपणे या ठिकाणी जे सांगितलं जातं आहे की ऑक्टोबर महिना असेल, नोव्हेंबर महिना असेल किंवा थंडीच्या दिवसामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव हा त्या ठिकाणी वाढू शकतो. आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांनी काल परवाचं त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे की लोकल्स असतील, मंदिरं असतील, हे आपण हळूहळू त्या ठिकाणी त्याच्या बाबतीमधला निर्णय त्याच्यामध्ये घेऊ. आज मंदिर सुरू नाही आहेत, शाळा सुरू नाही आहेत, लोकल सुरू नाही आहेत, जिम्स त्या ठिकाणी सुरू नाही आहेत. हा भारतीय जनता पक्षाने आज मंदिराच्या संदर्भातलं जे आंदोलन आज राज्यभर हे जे सुरू केलेलं आहे, मी याला मी खरं म्हटलं तर त्याचा पूर्णपणे विरोध करतो. कारण मंदिरं जर उघडल्या गेली तर संख्या त्या ठिकाणी निश्चितपणे वाढणार आहे. काही दो दोन एक महिन्यापूर्वी तिरुपतीचं मंदिर हे त्या ठिकाणी सुरू होतं, आजही मला वाटतं ते सुरू आहेत. परंतु तिरुपतीचं मंदिर जेव्हा सुरू झालं तेव्हा त्या ठिकाणचे पेशंट्स हे मोठ्या संख्येने वाढले. त्या ठिकाणी जे काम करणारे पुजारी होते त्यांनासुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव त्या ठिकाणी झाला. त्यामुळं कोरो कोरोनाचं संकट हे अजून राज्यातून पूर्ण गेलेलं नाही आहे. आणि म्हणून माझं त्यांना सांगणं आहे की मंदिरं सुरू करण्यापेक्षा जर त्या ठिकाणी कोविड रिलेटेड काही जर काही त्या ठिकाणी योजना त्यांनी सुरू केल्या, कोविड रिलेटेड कोविड जावा, कोरोना मुक्त त्या ठिकाणी maharashtra व्हावा यासाठी काही नवीन योजना जर त्यांनी त्या ठिकाणी सुरू करता आल्या तर त्या ठिकाणी मंदिर सुरू करण्यापेक्षा ते त्या ठिकाणी योग्य आहे.
पण त्यांचं म्हणणं आहे सर, आपण हॉटेल आणि बार सुरू करतो आहे, रेस्टॉरंट सुरू करतो आहे, मग हे का नाही, मंदिरं का नाही?
दारूची दुकानं खुली केली.
असं आहे की तो ज्या त्याचा त्या विचाराचा तो त्या ठिकाणी प्रश्न आहे. आज maharashtra शासनाची आर्थिक परिस्थिती ही थोडीशी अवघड आहे. आजही महाराष्ट्रामधलं आपलं राज्याचं उत्पन्न हे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी घटलेलं आहे. त्यामुळं अनेक विकास कामांना त्या ठिकाणी अडथळा निर्माण होऊन राहिलेला आहे. त्यामुळं आज आपल्याला उत्पन्नाचे सोर्सेस म्हणजे राज्य शासनाच्या दृष्टीने उत्पन्नाचे सोर्सेस नाही तर अनेकांना रोजगाराच्या संधीसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं आपल्याला अशा प्रकारचे निर्णय त्या ठिकाणी घ्यावे लागून राहिले.
हो, सी सी जी कंपनी आहे बायोटेक लिमिटेड, त्यांच्याकडनं असं बारा लाखच्या वर किट्स दिल्याचं समजलं आहे. ह्याबाबत काय कारवाई अपेक्षित आहे?
नाही, अशा प्रकारचे किट्स जर त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचे आढळले असतील आणि त्याचा उपयोग जर मागच्या काळामध्ये केला गेला असेल तर निश्चितपणे हे अतिशय गंभीर आहे. मागच्या काळामध्ये राज्याचा आरोग्य विभाग असेल किंवा फूड अँड ड्रग जो माझ्याकडे विभाग आहे, या दोन्ही विभागाच्या संयुक्तानं आम्ही अशा प्रकारच्या अनेक कारवाया त्याच्यामध्ये करत आलेलो आहे. मास्क संदर्भच्या संदर्भातले असतील, पी पी किटच्या संदर्भातले असतील, परंतु R T P C R kits ह्या जर निकृष्ट असतील हे अतिशय गंभीर आहे आणि ज्या ठिकाणी त्या मागच्या काळात वापरण्यात आलेल्या आहेत त्या सर्व ठिकाणची माहिती आम्ही त्या ठिकाणी बोलून घेतो आणि त्या ठिकाणची माहिती आल्यानंतर आवश्यकता पडली तर या संदर्भात एफ आय आरसुद्धा आम्ही त्या ठिकाणी दाखल करू.
सो ती जी कंपनी आहे ती ब्लॅकलिस्ट करण्याची पण कारवाई होऊ शकते का?
निश्चितपणे अशा प्रकारच्या कंपन्यांची आम्ही माहिती बोलवतो आणि काळ्या यादीमध्ये अर्थात ते तपासावं लागेल की या त्या याच्यामध्ये अधिकार हा केंद्र शासनाचा आहे की राज्य शासनाचा आहे आणि ज्याप्रमाणे तो अधिकार असेल त्याप्रमाणे केंद्राचा जर असेल तर केंद्राला ताबडतोबीनं त्या ठिकाणी कळवलं जाईल आणि त्या संदर्भातलं ब्लॅकलिस्टेड करण्याचं कामसुद्धा आमच्या विभाग विभागाच्या माध्यमातून केलं जाईल.
सर, राज्यामध्ये विना मास्क लोक अजूनही बऱ्याच ठिकाणी बाहेर पडताना दिसतात. मुंबईतच रोज वीस हजार लोकांवर कारवाई होते. म्हणजे मुंबईसारख्या शहरात सुद्धा अजून जनजागृती एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही आहे. वीस हजार लोकांवर कारवाई होते. ग्रामीण भागात सुद्धा तेच चित्र आहे.
आणि मी अलीकडच्या काळामध्ये पाहतोय, तुम्ही सांगितली ती वस्तुस्थिती आहे, मुंबई असेल किंवा इतर विभाग असतील, महाराष्ट्रातला इतर विभाग असेल, जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोकांना आपण कोरोनामुक्त झालो हा असा आभास त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि राज्य शासन वारंवार विनंती करतं आहे, आवाहन करतं आहे, माझी कुटुंब माझी जबाबदारी या मोहिमेअंतर्गतसुद्धा आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी आपली त्रिसूत्री होती त्याच्यामध्ये मास्क खूप महत्त्वाचा होता, म्हणजे अंतर पालन करणे, मास्क वापरणे, सॅनिटायझर किंवा साबणाने वारंवार हात धुणे, याच्यामधला मास्क हा महत्त्वाचा घटक त्याच्यामध्ये होता. परंतु आजही राज्यातल्या अनेक भागामध्ये मास्क विना त्या ठिकाणी लोक फिरतायत आणि म्हणून हे अतिशय गंभीर आहे आणि निश्चितपणे राज्य शासनाच्या वतीने इथून पुढच्या काळामध्ये मास्क वापरण्याच्या संदर्भात अजून काही कठोर आपल्याला काही करता येईल का या संदर्भात आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी विचार करू.
सर, सिर्फ हिंदी में जानना चाहेंगे जो R R P T.